वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
स्टार्ट, रिक्षा स्टार्ट करा. चला.
जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस.
चला.
उमेदवार सचिन गंगाराम जाधव यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
चला.
यांचेच निवडणूक चिन्ह आहे gas cylinder, gas cylinder, gas cylinder, gas cylinder या चिन्हासमोरील बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
घ्या.
मतदान दिनांक लक्षात असू द्या.
हा, पुढे बसतील, घ्या थोडस.
मतदान दिनांक आहे पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी गुरुवार या दिवशी सकाळी.
आज वंचित बहुजन आघाडी कुमठा खुर्द या गणातील अधिकृत उमेदवार सचिन गंगाराम जाधव यांच्या प्रचारार्थ मोटारसायकलची रॅली इस्मालपूर येथून प्रचार कार्यालयातून सुरुवात झालेली आहे आणि या रॅलीचं उद्घाटन तालुक्याचे अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे उदगीर तालुक्याचे अध्यक्ष बोंबळीकर सर यांनी केलेलं आहे. त्यांच्याबरोबर अ, सरचिटणीस श्रीराम कांबळे हे सुद्धा उपस्थित होते आणि वंचित आघाडीचे माजी उपाध्यक्ष प्राध्यापक अतुल धावारे सर, अ, डॉक्टर बुकटे आणि त्याचबरोबर आमच्या महिला कार्यकर्त्या अ, ग- गंगूबाई कंजे, त्याचबरोबर अ, अ, आमच्या मायाताई कांबळे आणि आमचे बंधूसुद्धा या खास रॅलीसाठी मुंबईहून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर अशा सर्वांच्या साक्षीनं ही रॅली सुरू झालेली असून आम्ही गणातले सर्व नऊ गावं आम्ही रॅलीमधून शांततेच्या मार्गाने आम्ही पूर्ण करणार आहोत. तरी मी या रॅलीच्या निमित्ताने सगळ्यांना मी आवाहन करू इच्छितो की आपण आपलं बहुमूल्य मत हे वंचित बहुजन आघाडीला म्हणजेच आमची निशाणी गॅस सिलेंडरला देऊन प्रचंड मताने विजयी करावं असं मी सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज वंचित बहुजन आघाडीच्या कुमठा खुर्द गणातील उमेदवार सचिन गंगाराम जाधव हे तडप आणि तरुण नेतृत्व आज उमेदवारीच्या रिंगणामध्ये निवडणुकीच्या मैदानीमध्ये उतरलेले आहेत. तर खरोखरच काळाला काळाची गरज आहे, आपला काहीतरी बदल झाला पाहिजे या संकल्पनेतून आम्ही आज सगळे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांसोबत आहोत आणि प्रत्येक नऊ गावामध्ये खूप छान असा रेस्पॉन्स आहे. खूप छान असं लोकांनाही वाटते की काहीतरी बदल झाला पाहिजे, कारण भूल थापा मारून परत लाडी लबाडी करून कुठले आमदार खासदार मंत्री संत्री येऊन जी लोकांची दिशाभूल करतात, तर खरोखरच आज आज समाज जागृत झालेला आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो आहे की समाजाला जागृत होण्याची आता संधी म्हणजेच वंचित बहुजन आघाडीला एक मत देऊन तुम्ही चांगल्या माणसाला सत्तेमध्ये पाठवा, कारण सर्व वंचित समूहाला घेऊन चालण्याचं कार्य हे बाळासाहेब आंबेडकर करतात आणि आपलं मत देणं म्हणजेच बाळासाहेबांचे हात मजबूत करणं आहे. याच अनुषंगाने सर्व जनतेला माझी विनंती आहे की वंचित बहुजन आघाडीमध्ये सिलेंडरला मतदान करून तुम्ही चांगल्या नेतृत्वाला निवडून द्यावे. जय भीम, जय संविधान.